MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराज की जय.
आम्हाला शासनाला वेळोवेळी रितसर परवानगी मागितली असता पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशनला जेव्हा गेलो, PI साहेब साबळे म्हणतात नगर परिषदला जा. नगर परिषदवाल्यांकडे गेलो तर कलेक्टर ऑफिसला जा, SP ऑफिसला जा. हा समाज का बाहेरून आलेला आहे का? आमच्याबद्दलच का जातीभेद केला जातो या पोलीस प्रशासनामध्ये?
बोलो सेवालाल महाराज की जय.
आता आम्हाला तुम्ही जागा देत नाही, आम्ही आदिवासी आहोत आणि आम्ही आता झाडावरच बसून उपोषण करतो.
पहिलेच आम्ही जंगलातले आदिवासी आहोत. जंगलात आम्हाला झाडावर कसं राहायचं, कसं वागायचं, कसं खायचं आमचा अंत बघू नका.
सगळं आम्हाला माहिती आहे. आता
आम्ही सकाळपासून तुम्हाला विनंती करतोय, प्रशासनाला विनंती करतोय सकाळपासून.
आता खाली उतरणार नाही आम्ही.
आमचा जीव गेला तरी चालेल, गोळ्या घाला आम्हाला गोळ्या आता, पण खाली उतरणार नाही.
उतरणार नाही.
जोपर्यंत जागा इथं आम्हाला भेटत नाही तोपर्यंत
जोपर्यंत जागा भेटणार नाही, तोपर्यंत खाली उतरणार बी नाही.
खाली उतरणार नाही.
रीतसर पत्र दिलं, SP ऑफिसला दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं, महानगरपालिकेला दिलं. इथून तिथं सकाळपासून परेशान करण्याला लावलंय आम्हाला आणि झाडावर चढताना आम्हाला फाशी देण्याचं काम इथलं पोलीस प्रशासन करत आहे.
अरे सर्व सारी मार्गवर भाई उंदून विनंतीचं सेवेन म्हणता चौफुली.
लढिया जितिया हमसे विजय भैया. अरे ST आरक्षण आमच्या हक्काचं, अरे ST आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? या प्रशासनाचं करायचं काय? या जातीवादी प्रशासनाचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.